गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललोय कुठंतरी, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, मग तुम्हाला समजेल आम्ही कुठं चाललोय. तर तोपर्यंत मी ब्लॉग सांगत नाही. आमचा ओम पण रेडी झालाय बघा जाण्यासाठी, आणि आमची कार पण रेडी आहे मागे. आम्ही इथे जाणार कुठंतरी, मग भेटू पुन्हा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आता चाललोय आमच्या गावाला. मेन आम्हाला सांगायचं नव्हतं पण आता आम्ही सांगतो, आम्ही चाललोय आमच्या गावाला. आम्हाला अर्जंट जायचंय, त्यामुळे मी अचानक निघालोय. त्यामुळे बघा आई आहे, तेजू पण बसली, राज पण आहे, साई आहे, ओम आहे आणि पप्पा आप्पा आताच समोसे घ्यायला गेले आहेत. भूक लागली सकाळी सकाळी. बघा ब्लॉग पूर्ण. कसारा घाटामध्ये अशी ट्रॉफिक असते कधी कधी, त्यामुळे जरा गाडी हळूहळू चालवावी लागते. बघा कशी ट्रॉफिक लागली आहे पूर्णतः. हॅलो मित्रांनो, आम्ही थांबलोय आता गन गन्ना ज्यूस पिण्यासाठी, म्हणजे ऊसाचा रस पिण्यासाठी. मी दाखवतो तुम्हाला बाहेर उतरून. नाशिकच्या पुढे आलोय मी जरा. नाशिक नाशिक पासून जवळ एक छोटस दुकान आहे ज्यूसचं, बघू शकता तुम्ही. आणि तिथं आम्ही आता गन्नाचा रस घेतोय ज्यूस घेतोय. चला,
एक दापको टाइम आ जाए बस। मोटाची गाडी आली दुकानात होती म्हणून.
हा, दुकानात मशीन राहत घरी गेला की रात रात झाला का मग ओम. हा, मग ओम कुठं येईन? मग कोण आवरायला जायचं नाही.
आम्ही उतरलो इथं अंगूर घेण्यासाठी. द्राक्षे आहेत आजीजो. आजी काय रेट आहे?
शंभर लागतो.
शंभरला सव्वा किलो बोलतायत. चांदवड घाटाच्या वरच्या साईडला रेणुका मातेचं मंदिर आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, मी दाखवतो. हा बघा वरती, वरच्या साईडला दिसतंय का तुम्हाला? हे बघा वरती रेणुका मातेचं मंदिर आहे. हे बघा व्हाईट व्हाईट कलर मध्ये दिसतं, व्हाईट.
आम्हाला लागली होती भूक, त्यामुळे घेतला आम्ही फाफडा खायला. मालेगावमध्ये येत आम्ही आता. आणि आतून आमच्या घरी जायला मला कमीत कमी इथून तीन तास लागतील.
आता पाच मिनिटं असतील
शंभर किलोमीटर गाव आहे आमचं.
बस.
हे मित्रांनो, गाडीतून मी पाच मिनिटासाठी खाली उतरलो आणि अक्षरशः मालेगावच्या एवढं ऊन आहे की अक्षरशः मला बाहेर उभं राहू वाटत नाही, कारण की एवढं तापतंय आणि रोड पण एवढा तापलाय. आम्ही थोडी विश्रांती घेऊ म्हणून थांबलो होतो, पण खरोखर खूप म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये खूप जास्त ऊन तापतंय. रस्त्यावर एक कमीत कमी वाहनं दिसत आहेत, जास्त वाहनं फिरताना दिसत नाही. रस्ता एकदम सुमसाम आणि दुपारचे आता वाजले सव्वा दोन, तर खरंच इकडे खूप ऊन आहे. आणि मी तर एवढं सांगू शकतो की दुपारच्या वेळेस कोणीच बाहेर निघू नये, आराम आपला आरामाने घरात बसावं. आमचा ओम बघा बाहेर आलाय, त्याला फाफडा खायचा होता म्हणून थांबलाय. चला मग घरी गेल्यावर भेटू. आता आमचं गाव इथून शंभर किलोमीटर आहे अजून. मालेगावमध्ये येतो आम्ही आता. मालेगाव गेलोय मागे, थोडं पुढे आलोय, थांबलो होतो जरा रस्त्याला. चला मग पुन्हा भेटतो. बाबूराव ओमा, तू शांत राहा का बेटा. ओमा जास्त आगाऊपणा करतो गाडीचा का ओम्या.
कोण?
साई तू काच लाव ना भाऊ आता.
बंद करणार आहे मामा असा
असं का करता रे तुम्ही, काही समजत नाही.
अरे बास रे बास, किती आवाज आहे.
आली बी तर आता समजून घेणं पडतं का रे ओमा?
तुम्हाला रात्री जेवण जायचं नाही. बापा बोल.
अरे
माणूस काय म्हणे, काय म्हणे तुम्हा कीर्तन करणार आहे म्हणे, आजी चालला म्हणे पंढरी चालली म्हणे लोक म्हणे भाऊ बाय ना तुझं माझ्या अंगावर कुठला दाटत नाही, गंगेच्या आंघोळ होत नाही, गंगेच्या आंघोळ होत नाही म्हणे भाऊ बाई इकडे गाव म्हणे पंढरीले
हम्म.
कोणाची घरी जेव्हा.
हे पोरं माझे पंढरी पटपट जाऊन आले, घरात पण आली. आता काय
आता नगर जवळ आहे ना, पाचशे वीस किलोमीटर राहिला. हो जंगलात धीरे धीरे हळूहळू.
खटडांग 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 खटडांग.
ओम्या पोरांचं लय नाव येतं का? लय चिमटा घेतो ओमा तू. हा चिमटी का घेतो रे? नको साई.
किती मोठं किती मोठं ये ना ते.
कुठे पडले का बाहेर?
हा इकडे बाहेर लय पडेल पोरं.
कोणते पोरं आहेत?
खाली हो मग पिशी घे, रुमाल दे, रुमाल
शंभर खायचे सगळ्यांना आता का?
मी ना हो मी उतरणार रे तिकडे ऊन येत बापाला त्रास होतो ना.
हा खरं खरंच लय ऊन आहे हो मा.
दिवस तर राहणार रे काय जास्त.
मी पोहोचलोय पाचोऱ्यात आणि माझे गुरु श्री गणेश कुमावते भेटलेत आता मला इथं. अं, यांना भेटून खूप मस्त वाटलं. अं, माझा मामाचा, सख्या मामाचा मुलगा आहे का. चला मग हा. पाच मिनिटामध्ये मी आता आमच्या गावाला पोहोचू. अं, मागच्या वेळेस आम्ही आलो होतो तेव्हा रात्रीच्या वेळेस आलो होतो, तरी आलोय म्हणजे रात्रीच जास्त करून आमची गाडी रात्री तिथं पोहोचते, पण आज तर दिवसा पोहोचलोय. अं, हे बघा आमच्या गावचं धरण आहे या साईडला. आता पाणी जरा कमी झालंय, उन्हाळा चालू झाला त्यामुळे. सगळ्यांना आता बरं वाटतंय. घरी पोहोचायचं का रे ओमा?
माझा दात तुटला आता.
तो आमचा ओमचा दात तुटलाय आज. कस काय रे?
खातानी.
काय खात होता?
आंबा.
आंबा खातात नाही मग तुला समजलं नाही? हे भगवान, कैसा हो रे ओमा. मग तोडून टाकायचं, डॉक्टरकडे जायचं त्याला घेऊन.
नाही.
खालतोय ना फक्त, तुटला नाही ना अजून?
त्याचं रनिंग करतो.
तुटल्या तुटला आपण जाऊ.
ओके ओके चालेल, ठीक आहे.
त्याला
ही बघा आमची गावची शाळा, म्हणजे माझी शाळा का दाखवतो. हे बघा,
लहान मुलांची शाळा कॉलेज.
आणि पोहोचलो आम्ही आमच्या आता घरी. मी आता अं, संध्याकाळचे वाजले अं, साडेपाच साडेपाच वाजलेत. अं, आम्हाला अं, सकाळी आम्ही आठ वाजेपासून निघालो होतो आणि साडेपाच वाजता आम्ही इथं पोहोचतोय.
कर रही है.
आमच्या वहिनी आहेत, आता बघू काय बनवताय. भाभी काय बनवतायत?
चहा बनवा तुमच्यासाठी.
चहा चहा ठेवली आहे. म्हणजे प्रवासातून आलो की पहिले आमच्या घरी चहा होते, त्यानंतर जेवण खाऊन विचारतात.
यांच्या घरी, तुमचं घर नाही का? तेजू सुपडी आण बरं.
आणायचे ते
सांग ना मी करा ना त्याची, सांग ना.
गुंडू इथंच राहू दे आता, थांब.
तू इटीच राह भाऊ, तू इटीच राह, तू इटीच राह,
इथेच राहू दे.
हा, तुम्ही दोघे जण इथेच राहा.
तू इटीच राह भाऊ, मग येऊ नको मुंबईला.
हा, मम्मी दोघं आहे, मोठ्या मम्मी दोघं आहे.
हा, इथं शाळेत इथे शाळेत टाकते मी.
हो हा.
हो.
काय लागलं मम्मी तू पाणी कोणाला दे.
आता अजून आला तो. सगळ्या इथला नाक साफ कर आणि
नाही वाळून गेला पण. आता दुकानात आलोय मी, भाऊचं दुकान आहे आमच्या. आता ओम आणि साई आता दिवसभर इथंच थांबणार आहे.
दुकान समोर
त्याला काय एक दिनभर भी आ रखे ना, त्याला उनको भी आ रहा उनको काय ले बाका है, उनको काय ले बाका वो तू लेखन दे देख दिखा, कारण की वे दोन्ही छोरा कलर काय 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 तो विका विकायला घेते काय नाही ते बघू दे ना.
आवरे कलल कलल आहे कलल.
उनको दे अब काय काय लगा दीदी. हा काय राजा?
वीस कलर त्या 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 मस्त मस्त दोन तीन हातोला पाहतो. जास्त जर टोक डोक्यात जर जास्त विचार करा, डोक्यात टाकून याचा हातोला.
हा काय मा तू दुकान सांभाळशील का आता?
हा हा, तू दुकान सांभाळशील ना? हा.
ओम्या.
दोमा दुकान सांभाळता आता.
अरे एक माणूस एक माणूस व्हिडिओ पाहिजे ना, तू बाहेर जाशील.
अंग बी धुतो त्या रुमाला ना. हा सगळा घाम बी पुसतो, ओटा पुसतो, टेबल पुसतो आणि तो तोच रुमाल ना ते डोसे टाकता नाही का त्या फरशीवर, ते तिच्यानंच पुसतो.
गाडी आली रे बाई. पहिले दरवाजा खोल रे, दरवाजा खोल ना. बाई
आम्ही गावाला आलो होतो, गावाला पण बनवली खिचडीच.
का क्या?
आता आम्ही करतो जेवण. खिचडी बनवली आहे
लय माल भेटते कॅन त्यांना मला घेऊन.
आणि माझा ताट बनवून आता भाभीने दिलंय जेवण. लोणचं पण टाकतात भाभी. बघा. शुभ संध्याकाळ मित्रांनो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग माझा आवडेल, कारण की मी आज आलोय माझ्या गावी, म्हणजे माझ्या गावाला. अं, माझं गाव अं, मी जिथं राहतो तिथून कमीत कमी चारशे किलोमीटर लांब आहे. इथं आलोय, दोन दिवसांनी निघून जाणार. माझा ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर उद्या भेटू पुन्हा नवीन ब्लॉग सहित, तोपर्यंत बाय. आमचा राज काल भाऊक झाला त्याच्या मम्मीशी बोलून, त्यामुळे राजला चारशे किलोमीटर दूर आणून मी त्याच्या मम्मीला भेटवलंय. आज राज खूप खुश आहे त्या मम्मीला भेटून.
अरे ओपनिंग साठी बनवणार तुम्हाला
ऐ मम्मी, बाबा छोटस
कधी पण
काय
एरोप्लेन.
एरोप्लेन घेणार कोण? आज आमच्या ओमचा दात हालतोय बघा. दाखव ओमा कसा हालतोय. थांबा मी बघतो का, दोन मिनिटं बोट काढ. कोणता दात आहे? थांब. अरे बापरे, ओमचा आज दात हाताला हालायला लागलाय. म्हणजे दुधाचा पहिला दात पडण्यासाठी सुरुवात होत आहे. आमचा ओम आता बोचरा होणार.
मोचरा.
तुम्हाला मी त्याचे बोचऱ्याचे व्हिडिओ दाखवणार.